हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवली आहे ते आहे वांग्याचे काप. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. वांग्याचं काप करणार आहे, त्यासाठी मी हा काळा वांगे घेतले, पर्पल कलरचं मोठं वांगे घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले आणि पुसूनसुद्धा घ्यायचं कपड्याने. आता मी असे गोल गोल कापून घेते. जास्त पातळ पण नाही करायचं, थोडे मोठेच ठेवायचे बघा, असे असे कापून घ्यायचे. आपल्यालाच वांग फ्राय करायला वेळ असेल तर आपण असे कट करून वांगे असे कापून पाण्यात ठेवायचं. आता मी लगेच करणार आहे, त्याच्यामुळे मी पाण्यात ठेवणार नाही. पाण्यात काय ठेवायचं असतं ते काळी पडते वांगी, म्हणून आपण थोडा वेळ पाण्यात ठेवतो. कट करून घ्यायचं. छान वांग आहे. त्या पहिला वांगा कापला त्याच्यात थोडं बी होतं. आता या सीझनमध्ये वांगी वगैरे छान येतात. एवढी वांगी मी घेतलेली आहेत काप करून. आता याला आपण लावूया. सर्वात अगोदर म्हणजे मीठ लावूया. थोडंसं लिंबूसुद्धा पिळू याच्यावर. त्यामध्ये इथे टाकणार आहे हळद. सगळ्या काप कापा जे केल्यात वांग्याचे त्याला लावून घ्यायचं सगळीकडे. काश्मीर मिर्च घेतली थोडी, थोडा मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर, धणा पावडर, मीठ, हळद वगैरे सगळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. थोडा वेळ लावून ठेवायचा म्हणजे सगळा मसाला त्याला बरोबर लागेल.
आता इथे <clears throat> वांगी फ्राय करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे थोडंसं बेसन घेतलेलं आहे, थोडं तांदळाचं पीठ आणि थोडं बारीक रवा घेतला आहे. ह्याच्यात मी हळद, मीठ सर्व मिक्स करते. हळद, मीठ, मसाला सगळा मिक्स केलेला आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. शॅलो फ्राय करायचं आहे. त्याला चांगला मसाला वगैरे लागलेला आहे. ते आपण तयार करून ठेवूया. एक्स्ट्रा जो पीठ असेल काढून टाकायचा. तर तेल गरम झालेले आहे. तर तेल आपण थोडं त्या बाजूला पण करून घेऊया. एका साईडला तेल येतं ना, थोडं पॅन हलवून घ्यायचं, सगळ्या बाजूने तेल फिरवायचं, म्हणजे सगळ्या वांग्याला तो तेल लागेल. बाकीची पण वांगी मी पीठ लावून घेते. आपण थोडा फिरवून घेऊया.
गॅस मी स्लो ठेवलेले. तव्यात जर आपण केलं तर जास्त तेल लागतं, पॅनमध्ये थोडं कमी तेल लागतं. आणि ही वांगी फ्राय करताना आपण जेवायच्या थोडा वेळ अगोदर करायचं, म्हणजे गरम गरम छान लागतात ते, नाहीतर आपण करून ठेवली तर नरम पडतात. त्यासाठी जेवायच्या एक दोन मिनटं अगोदर आपण हे फ्राय करायला घ्यायचं. आपण भजी वगैरे करतो त्याचं पीठ तेल उरलेलं असतं, त्याच्यात दुसऱ्या दिवशी असं काहीतरी करायचं म्हणजे काय होतं, आपलं तेलसुद्धा फुकट नाही. जास्त दिवस तेल नाही ठेवायचं उकळलेलं. फोडणीला वगैरे भाज्या वगैरे करतो त्याला वापरून टाकायचं, कारण आपण जास्त दिवस तो तेल वापरलं तर आपल्या आरोग्यासाठी घातक असतं. पण जास्तीचं म्हणून फ्राय करताना तेल जास्त घ्यायचं नाही. आम्ही वापरलेलाच तेल वापरते दुसऱ्या दिवशी, पण मला तो संपवायचा आहे म्हणून मी आज काप करून घेते. मध्ये मध्ये उलटसुलट करत राहायचं. काप करायला जास्त वेळ लागत नाही, थोडं बटाट्याचे काप करताना थोडा वेळ लागतो. वांगं लगेच शिजतं भाजीत किंवा कुठे तुम्ही वांगं जर वापरलं तर लगेच शिजतं, बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो. तसंच आपण सुरणाचे काप, बटाट्याचे काप, आणखीन काही भाज्या असतात त्यांचेसुद्धा आपण काप करून असा वेगवेगळा करून मुलांना द्यायचं. मुलांना घरातली माणसं असतील, वडीलधारी वगैरे. आपण काय नेहमीच तेल खात नसतो जास्त, कधीतरी प आपण हे फ्राय करत असतो, त्याच्यामुळे द्यायला हरकत नाही.
थोडे जाडसरच कापून घ्यायचे, म्हणजे चांगले तळले जातात. पातळ असले की थोडं लगेच शिजतात, पण मसाला छान लागतो जाड कापलं. गरम गरम असं आपलं करायला घ्यायचं आणि लगेच जेवण वाढायला सुरुवात करायची. जास्त वेळ लागत नाही. बाकीचे सुद्धा आपण आता टाकूया. पीठ उरलेलं असेल तर तसं ठेवून द्यायचं. परत आपण बटाट्याचे वगैरे काप केले तर त्यालाही वापरू शकतो, ते खराब होत नाही लगेच. पॅन असं फिरवत राहायचं म्हणजे तेल सगळीकडे लागतं.
मी बनवलेली वांग्याचे काप ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.